लाडकी बहीण योजनेचे आजपासून महिलांच्या खात्यावरती दुसरा टप्पा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आज एकोणतीस ऑगस्ट, आजपासून महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झाले आहेत. पुढे तुम्हाला महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज पाहायला मिळणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना लाभ मिळणार असल्याचं या ठिकाणी मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील एकतीस जुलैपर्यंतच्या सर्व पात्र महिला भगिनींना योजनेचा लाभ देण्यात आला आहे. एकतीस जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची जिल्हास्तरीय पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. जिल्हास्तरीय मान्यताप्राप्त अर्जाचा डेटा महिला व बालविकास विभागाकडे येताच ती यादी बँकेकडे पाठवली जाते. ही सर्व प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून लवकरच एकतीस जुलैनंतरच्या पात्र महिलांना आता या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता, आजची तारीख आहे एकोणतीस आठ दोन हजार चोवीस. या ठिकाणी महिलांच्या खात्यावरती जुलै आणि ऑगस्टचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनशॉट पाहू शकता, तीन हजार रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.